बदलापूरमधील एका शाळेत चार वर्षाच्या दोन मुलींसोबत झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. या प्रकरणातील आरोपी सफाई कर्मचारी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली असून तो सव्वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत आहे. आरोपी अक्षय शिंदेच्या कुटुंबांनी माध्यमांसमोर येऊन आरोप फेटाळले. त्याचा भाऊ बबलू शिंदे याने आपल्या भावावरचे आरोप खोटे असल्याचं सांगत संपूर्ण प्रकरण हे रचलेलं असल्याचा दावा केलाय. एका वृत्तवाहिनीशी बोलताना ज्यामध्ये त्यांनी धक्कादायक आरोप केले. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. माझा भाऊ निर्दोष आहे, परत चौकशी करा. बबलूच्या मते अक्षय शिंदे आणि त्याचे कुटुंब त्या शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करत होते आणि केवळ पंधरा दिवसापूर्वीच अक्षयनं नोकरी स्वीकारली होती. जर त्यानं असं काही केलं असतं तर तो पुन्हा शाळेत कामाला आला नसता. सफाई कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीवर मुलींची जबाबदारी कशी येऊ शकते, असा सवाल बबलूने उपस्थित केला. त्याने आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की मुलींना स्वच्छतागृहात घेऊन जाण्यासाठी तिथं तीन महिला सेविका होत्या, मग अशा परिस्थितीत माझ्या भावावर हे आरोप कसे काय सिद्ध होऊ शकतात? बबलूच्या मते हा संपूर्ण प्रकार रचलेला आहे आणि मुलींची आणि मेडिकल चाचणीची परत चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली. आम्हाला घराबाहेर काढले, जीव वाचवण्यासाठी पळावे लागले. बबलू शिंदेने सांगितले की या घटनेनंतर त्यांच्या कुटुंबाला गावकऱ्यांनी घराबाहेर आणि गावाबाहेर काढले. त्याच्या कुटुंबावर हल्ला करण्यात आला आणि घरातील सर्व मालमत्तेची नासधूस करण्यात आली. आम्ही आता कुठे आहोत हे सांगू शकत नाही, पण आम्ही कुठेतरी सुरक्षित स्थळी लपून आहोत असं बबलूनं सांगितलं. त्यानं पुढं स्पष्ट केलं की त्याच्या भावाच्या मुलींच्या अत्याचारासंबंधी कुठलाही दोष नाही आणि त्यांनी कोणताही राजकीय पक्षाशी संबंध नाही. आमची कोणाशी दुश्मनी नाही, पण कुणीतरी आम्हाला फसवत आहे असं बबलू शिंदेनं म्हटलंय. या प्रकरणामुळे बदलापूरमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली आहे.